ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मनपाडळे येथे पाण्यात बुडून बैलाचा मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील मनपाडळे येथे तलावात जाखले येथील शेतकरी सूरज पाटील यांच्या बैलजोडीतील एक बैलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली.
जाखले येथील शेतकरी सूरज पाटील हे मनपाडळे गावच्या पश्चिमेस असणाऱ्या शेतात खरीप पूर्व मशागती करत असताना मशागत करून झाल्यानंतर बैलांना पाणी देण्यासाठी बैलजोडी मनपाडळे तलावापाशी आणली व पाणी पिताना दोन्ही बैल तलावात गेले. सोबत बैलगाडी असल्याने बैलांना बाहेर येता आलं नाही. यावेळी या शेतकऱ्याने आरडाओरडा केल्यानंतर स्थानिक शेतकऱ्यांनी जमून बैलाच्या गळ्यातील दोरी कापून एक बैल वाचवला, पण दुसरा वाचवण्यात त्यांना अपयश आलं. यामध्ये संबंधित शेतकऱ्याचे एक लाख तीस हजार रुपयांचं नुकसान झाले असल्याचे पशुवैद्यकीय अधिकारी आरती दांडगे व तलाठी सतीश नेवरेकर यांनी पंचनामा दरम्यान स्पष्ट केलं. महानकार्य न्यूजसाठी मनपाडळेहून विद्याधर कांबळे.